जेवून घ्या लवकर लवकर आई, नाही तर बाबा येऊन जाईन तर अजून अं, बोलतीन मलेच.
नाही नाही कल्याणी, तुले बोलणे पडन असं मी वागणार नाही बिलकुल. मी जेवून घेतो लवकर लवकर, तू पाणी आण माझ्यासाठी, मग पाणी पिऊ पिऊ लवकर जेवून घेतो मी.
हो आणतो मी पाणी, तुम्ही जेवा तोपर्यंत.
कल्याणी.
अ, ब- बाबा ते अ, काय काय आले का तुम्ही लवकर? भार आणला का म्हशीसाठी?
हो भाडं आणलं म्हशीसाठी. तू काय करून राहिली? तू या लुच्च्या लपून गेले जेवण देऊन राहिली काय? काय गरज आहे तुले याले जेवत देवाची काय गरज आहे? अरे राहू दे ना उपाशी, उपाशी राहतो म्हणते तो, तो दोन दिवस उपाशी राहतो म्हणते आणि तू काहून त्याला जेवण देऊन राहिली? हा एवढं नाही समजत मला कल्याणी, तू माईच पोरगी होय ना, माई पोरगी होय ना तू का बोल काय को दुसऱ्या कोणाची होय तू? हा बोल, काहून याले जेवाले काहून दिली? म्या मना केल्यावर तुले म्या मना केलो का याले तू जेवायला देऊ नको, याच्या संग तू बोलू नको, तू तू याच्या संग बोलून राहिली आणि याले जेवाले काहून दिली तू बोल? हा बापाचा शब्द तू यासाठी महत्वाचा नाही काय? हा ह्या महत्वाचा आहे का तुझ्यासाठी? ह्या पोट्टा महत्वाचा आहे काय? बापाचा शब्द महत्वाचा नाही का तुझ्यापाशी? हा पापा पापा तुम्ही तिले काही नको बोला, कल्याणीले मीच म्हटलं, कल्याणीले मीच म्हटलं, कल्याणी भूक लागली मला देव जेवाचं, तेव्हा तिने दिलेलं पापा बापा पापा कल्याणीले नको बोला पापा. अबे तू पापा म्हणू नको मले, काय तू जेवाले कोणत्या तोंडानं मागितला तू? म्या तुला सांगितलं जेवाले भेटणार नाही, पाणी भेटणार नाही, तरी तू न महापोरीले जेवण काऊन मागितलं तू न? तू काय म्हणत होता, महाप्रेमासाठी मी उपाशी राहू, उपाशी राहीन, मग काऊन नाही राहिला तू उपाशी? ह्या का तुझे शब्द पाडणं, काऊन नाही राहिला तू उपाशी? काऊन तिले जेवाले मागितलं तू न? हे म्हणायचं आहे मले, काऊन मागितलं तू न तिले जेवाले? उपाशी राहता तुझ्या धमक आहे ना, तुझ्या धमक त्या दम आहे ना, तर उपाशी राह तू, काऊन खाऊन राहिला तू?
बाबा जाऊ द्या ना, राहू द्या ना बाबा, आता थोडस जेव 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 जेवायला दिलं तर काय होते? पापात जाते का आपलं पुण्यातच जाते. जाऊ द्या ना बापा, राहू द्या ना, दोन दिवस उपाशी राहीन तर तब्येत खराब होईल त्याची, राहू द्या, जेवू द्या.
आ कल्ली त्याची तब्येत खराब होईन, भल्लीच काळजी तुले. हा एवढी काळजी आहे का तुले त्याची? हं लयच काळजी पडली का तुले? हा कुठं गेलं शिक्षण, कुठं गेलं? आई मले शिकू दे, आई बाबा आईले सांगा मले शिकायचं आहे, मले माय करिअर बनायचं आहे, मले मोठी नर्स बनायचं आहे. कुठं गेलं सगळं, कुठं गेलं? जीव दे त्याईले. आता कुठं गेलं सगळं तुय? मले शिकू दे आई, आई मले शिकू दे. हा कुठं गेलं सगळं तू? हा भुलली काय, गेलं का पाण्यात? हं आता दीड वर्ष होत आलं तुझ्या नर्सिंगसाठी, आता काही थोडेसे दिवसच बाकी आहे, तर काहून तू पाण्यात घालून राहिली सगळं? हा म्हशी काहून पाण्यात घालतो तू?
आ- आई मी आता बी त्याच शब्दावर अडून आहे, जेव्हा माय करिअर होईन, जेव्हा मी मोठी नर्स बनन हं? तेव्हाच मी लग्नाचा विचार करन. आता हे जेवायचे तर जेवणचं आपलं ठीक आहे, भूक लागली म्हणे म्हणून मी देऊन दिलं त्याले, तर असं म्हटलं का आई मी आता शिक्षण नाही शिकत, मी आता काही करत नाही, काही नाही, बस मी याच्यासोबत चालली जातो लग्न करून डोलीत बसून, असं म्हटलं का म्या? आई जेवणच दिलं ना फक्त.
बिलकुल जेवण देवाचं नाही याले, याचा शब्द होता मी उपाशी राहीन म्हणे, मी याले अट दिलो होतो, मा घरी खाणं भेटणार नाही, पाणी भेटणार नाही, राहशील तर राह नाही तर जाशील तर आत्ता चालला जाय, याच्या वाचून काही वाचलं नाही. हम्म हा म्हण म्हणे हो म्हणे ठीक आहे, तवाच चालला जाता, एवढी याले भुकीची पडली आहे ना, एवढा मरते खावासाठी तर तवाच चालला जाता, कायले राहिला ह्या? आणि तुले लपू लपू मागते, तुले जरासा भूक लागली म्हणलं तर तुले दया येऊन गेली का कल्याणी? हम्म मग ह्या मला कन्व्हिन्स करून मला तयार करन लग्नासाठी, मी तयार होईन तर करून टाकशील का याच्या संग लग्न? झालं का, राहिलं का सगळं? हम्म आता लग्नच बाकी आहे का? आता गेले का दिवस, वर्ष गेले का लग्नाचे? आता लग्नाचंच बाकी आहे का आता? ह्या या शिक्षणाच्या वयामध्ये आता कल्याणी बाई आता सतरा अठरा एकोणीस वीस वर्ष हे आपलं शिक्षणाचं असते. हे लग्नाचं आणि हे असे हे असे फटके धंदे, हे फालतू धंदे करायचं वय नसते. हे हे वय फक्त शिक्षणाचं असते. पोरीनं, कोणत्याही पोरीनं ह्या वयामध्ये पंचवीस वर्षापर्यंत किंवा तेवीस वर्षापर्यंत फक्त आणि फक्त आपल्या शिक्षणावर ध्यान द्यावा, ह्या अशा फालतू कामावर ध्यान द्यावं नाही. हं?
ब- ब- बाबा हो ना, मी कुठं ध्यान देतो? ते झालं मा मान एक वेळा गलती. आता मी ये- येईल म्हटलं मी की माझं करिअर झाल्याशिवाय, शिक्षण झाल्याशिवाय मी लग्न करणार नाही. हेच ऐकत नाही. तर ते जेवाची गोष्ट, ते जेवण तर आपण मानव धर्मामध्ये, मानव धर्म म्या, म्या पाळला ते तर दे दिलं बाबा. असं थोडी आहे का मी भुलून गेली? मी नाही भुलली बाबा. तुम्ही माझ्यासाठी जेवढी मेहनत घेतली त्याचं मी फळ तुम्हाला देईन बाबा. तुमचं नाव उंच करन मी. मला असं तसं नको समजा तुम्ही.
कसं कसं उच करशील हे असे फालतू धंदे करून? हे असे पोट्टे घरी येते मावाले, हे पोट्ट घरी मा आलं, यांनाच पोलीस आणले होते, असे फालतू धंदे करून माना उच करशील काय? अरे अरे त्या शामराव भाऊची पोरगी, अरे पोलीस आले होते, अरे त्या शामराव भाऊ- भाऊची पोरगी तिच्या घरी पोट्ट आलं, अरे त्या शामराव भाऊची पोरगी पळाली, अरे त्या शामराव भाऊची पोरगी याच्या समोर दिसली, असं नाव माय उच्च करशील काय? हा
ब- ब- बाबा तसं नाही ना बाबा, मी तसं नाव तुमचं, मी मी चालली घरात.
अन तू बसलाच आहे का तू? उठ होय, उठून उभा होय, चल उठ, जेवण करायची गरज नाही, उठ लवकर. म्हटलं होतं ना तू ना उपाशी राहीन मी, राय उपाशी. हो जेवाले बसला मोठा, उपाशी राय बिलकुल. ठेव पप्पा. ठीक आहे पप्पा, ठीक आहे, तुमची अशीच इच्छा आहे तर मी उपाशीच राहतो. ठीक आहे पप्पा. मुन्नी उचल हे ताट आणि म्हशीले चार, चारून दे, म्हशीले चारून दे पुरं.
हो.
शुभू, अगं ए शुभू, काय झालं ग? का विचारात का पडलीस? हम्म वृंदा, अं, विचार अं, आपला ऋतिकचा विचार येऊन राहिला. ऋतिक अं, जेवला असेल का नाही जेवला असणार? काय माहिती, जेवला असणार ना, दिलं असणार जेवण, दिलं असणार त्याला, जेवला असणार तो. तू कशाला काळजी करतेस? नाही ग, मला काळजी वाटत आहे त्याची. आणि तो माणूस खतरनाक दिसला मला तो माणूस. तो माणूस जर ऋतिकला मारन तर मग मी कुठं पाहिन मग महापोराले? हम्म करतो का फोन जरासा करून पाय फोन ऋतिकले, विचार करू का मी, करू का फोन, विचारू काय जेवला का नाही जेवला बाबू म्हणून. पण ऋतिकने साफ मना केला ना शुभू की मला फोन नाही करायचा म्हणून. हा तो येईल ना, तो काही नाही होत त्याला, कडक आहे ऋतिक, हुशार पण आहे तो, बरोबर त्याचं मॅनेज कर करणार तो बरोबर. तू काळजी नको करू. तू चालतं का माझ्या बरोबर हॉटेलला चालतं का की घरी राहतं? घरी राहतो मी, घरीच राहतो मी. अं, तू जा, तू चालली का आता? मी राहतो घरी. नाही तर चल सोबत हॉटेलमध्ये, नाही घरी राहून तू अजून तुझा विचारच विचार राहणार तुझ्या डोक्यात. चल सोबत चल माझ्या, तर तुला फ्रेश वाटणार, वाटन बरं वाटन तुला. चल सोबतच चल ना. सोबत चालू चालतं का मग तिथं आपण काल गेलो होतो तिथं, तर पाहून घेऊ ऋतिकले थोडस.
अं, नाही तिथे जायची गरज नाही, तो माणूस अजून आपला अपमान करणार आणि आपल्याला हाकलून देणार, तिथे जायची गरज नाही. पण आज त्या हॉटेलला जाऊ की इंदिरा आहे ना, ती आपण बोललो तिच्यासोबत येता येता, तिचा जो ठेला आहे ना माझ्या हॉटेलच्या खालीच आहे तो ठेला, तर अं, तिला भेटून घेऊ, तिला विचारून घेऊ. ती भेटली असणार शायद काल रात्री, आपण म्हटलं होतं ना समजावजो म्हणून, तर तिने कदाचित समजावलं असणार, तर काय म्हणते तिथं तिला भेटू आणि तिला सांगून देऊ की त्याला जेवण वगैरे दे म्हणून. हं? बरं बरं ठीक आहे, चल मग येतो मी. चल बरं त्या बाईला सांगून देऊन मी पैसे देऊन देईन त्या बाईला लागन तो पाचशे रुपये हजार रुपये तिला देऊन देईन का बा ऋतिकले जेवायला देतो म्हणून. चल चल. हो चालते ना, चल मग, चल हो तयार पटकन. तयारच आहे मी, आंघोळ करूनच बसली. चल हो तर चल मग.
या पोट्टा असा नाही ऐकणार व कल्लीचे बाबा. आपण म्हणू उपाशी आहे उपाशी आहे, पण कल्याणी दिनच त्याले. आता दिलंच होतं का नाही, तरी मी सांगून गेली होती तिले का तू त्याच्या संग बोलजू नको, दरवाजा खोलजू नको. हं? तरी मी गेली जाऊ दिलं मला आणि दिलं त्याला जेवायला, त्याने एका शब्दात मागलं तर देऊन दिलं जेवायला. हं? आणि रात्री बेरात्री जर आपण राहिलो झोपीत, तुम्ही झोपीत मी झोपीत, आणि मग कल्याणी उठून ना त्याला जेवायला देऊन देईन, झालं मग गम आहे म्हणून उपाशी. तुम्हाला वाटन का हाय उपाशी बापा उपाशी राहिला असं तुम्हाला दया येईन अजून. हा
आता तसं तर होऊच शकते, त्याच्यात काही शंका नाही, पण आता करतो तरी काय? हं? ध्यान ठेवा लागेल आपल्याला, दुसरं काय. तर तू एवढी गाढ झोपू नको रातच्यानं, मी झोपणार नाही, ध्यान ठेवू. दरवाजाची कडी वाजली का उठून जाऊ. आता दुसरं काय ध्यान ठेवण्यापेक्षा दुसरं काय करतो, काय करतो आता दुसरं? त्याला बोललो आता तरी तो ऐकून नाही राहिला, त्या सकाळी बोललो आताही बोललो जाय असं तरी नाही ऐकून राहिला. आता काय मारतो त्याले? हं? त्याले मारून काय जेलात जातो? हा
हा हा कल्लीचे बाबा हे पा, त्याले जानसे तर नाही मारायचं, पण कनी थापड थुपड करा त्याले जरासं जरासं, नाही तर हे पा तुम्ही नको मारा, तुम्ही नको मारा, गावातले दोन चार पोट्टे सांगा आणि याला न्या म्हणा दुपारी वावरात, आणि वावरात नेऊन चांगलं कांदा म्हणा, हातपाय तुटला नाही पाहिजे, काही झालं नाही पाहिजे, फक्त असं लाती लातीनं खुंदा म्हणा त्याले, आणि भात तर त्याच्या जागेवर येते. हा चाल जातं का नाही जातं का नाही असं करून खुंदा म्हणा, आणि तुम्ही राजा इकडे, त्याच्यात तुम्ही बी चालले जा अजून मग हात धुवाले. हं असं करा तेव्हा तर तो पयन तो भीन तो मग का गाव सगळे एक आहे. हा मारलं मले तर भीन तो भेकाड आहे तसा, तो शहरातला आहे तो भेकाड आहे तो. असं करा तुम्ही म्हणा गावातले दोन चार पोरं घेऊन जा म्हणा घेऊन वावरात, हो कांडूनच टाका चांगला मुरण तर त्या त्याची चांगली.
हम्म पण मग मारणे मारण्यात जास्त मारून दिलं तर मग मग तो त्यानं कंप्लेंट केली म्हणजे पोलीस कंप्लेंट, मग नाही ते पोरही ना मी फसून जाईन. मग काय फालतूच्या गलत गलत सल्ला देतो तू, करू दे त्याला त्याच्या मतानं काय करते तर दोन दिवसात जातेस तो.
अहो पण दोन दिवसात तो नाही जाणार तो, हा जीवट आहे नाही जाणार. तुम्ही कायले जास्त मारता, थोडं थोडं तरी मारा ना त्याले. हा थोबाडीत द्या, पाठीवर द्या, आणि ला लाता घुशाने खुंदा थोडंसं मारा फक्त त्याला भेवाडा पुरतं, भेवाडा फक्त त्याले, जास्त काही मारू नका, त्याले सांगून देता जास्त काही तुम्ही मारू नका, भेवाडा पुरतं मारा फक्त, तेवढे नाही होत का तेवढ्यासाठी पोलीस स्टेशन मध्ये कंप्लेंट घेते काय? दोन दिवस आपल्याला एवढं टेन्शन पालाची गरज नाही. हा आत्ता पैसे तो मारलं का पैसे तो टटक उठून नाही रे बरं बापा म्हणून आता हे.
हम्म असं म्हणतो का आता करूच काय मग?
मारूच काय मग? जाईन का मग तो मारले ना?
त्याले दोन चार झापडीतच तो नाही हो नाही हो जातो जातो करन. नाही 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 मग मी नाही थांबत, जातो जातो करन. तो जास्त मारच नाही खात ना. पाय जातो तुम्ही तुम्ही फक्त न्या त्याले वावरामध्ये, दुपारच्या टायमाला न्या तुम्ही वावरामध्ये त्याले, आणि बस माराले मारा दोन तीन झापडा मारला का बातच माफी मागायला लागन ना, मग बस तिथूनच गा- गावात येऊ नाही द्यायचं त्याला, तिकडूनच बस स्टँडवर सडकीवर सोडून द्यायचं आणि जा इथून. असं करा तुम्ही, तवा तो पयन काय दोन दिवसाचं टेन्शन, दोन दिवसाचं जाते का तो दोन्ही दिवसामध्ये.
हम्म बरं आता तुही गोष्ट मानूनच पाहतो. म्हणतो गावातले असन कोणी विजा गिजा गोल्या गिल्या तर नेतो तेले.
तेले तुम्ही नको न्या, तुम्ही फक्त जाऊन सांगून द्या का त्या पोराले न्या तुम्ही, तेलेच पाठवा मग त्याच्यापाशी, आणि तेच त्याले नेतीन वावरात. चल बा घुमायला जाऊ असं तसं वावरात नेतीन ना, तिथं जाऊन मारा, तुम्ही मागं मागं चालले जा आणि मग समोर ये जा, असं करा.
बरं बरं ठीक आहे, तसंही करून पाहतो. गेला तर झालं टेन्शन मिटलं.
आई अशी शिकवतं का बाबाले? मारायला लावतं का त्याले? तो काय करून राहिला? तो त्रास देऊन राहिला का कोणाले? चुपचाप कामं तर करून राहिला तो सगळे, मग त्याला मारायचा काय मतलब आहे? कायले मारायला लावतं? अन बिचारा मरून गिरून गेला तर, आणि लागून घेऊन गेला त्याला कुठं तर मग पोलीस कंप्लेंट केली त्यानं तर मग काय अशी फालतू फालतू अं, सांगतं.
अं, कोण म्हणलं हो माराले? मार म्हणतो का मी कधी? कोण म्हणलं असं? काहीतरी बोलतो काय?
आई खोटी नको बोलू, मी स्वतः त्या कानानं ऐकलं. तू बाबाला सांगून राहिली मारा त्याले म्हणून. कायले मारायला लावतं? कायले कोणाला मारा? हं?
अहो चुप राय, तो गेला पाहिजे म्हणून का त्याला काही जास्त मार म्हटलं का म्या? फक्त भेवाडासाठी, फक्त भे भे भेव दाखव म्हणतो मी, तर भे भेला का पाहिजेच मग. हं? तुला वाटते का तू राहिला पाहिजे म्हणून? त्या बाप तयार झाला पाहिजे लग्नाला असं वाटते का तुले? वाटत असेल तर
आई तू काही बाई बोल नको. मी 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 स्वतः बी लग्न नाही करत म्हणतो. बाबा तयार होईन ना तरी बी नाही, त्याला थांबायला लावून मग. हो तू असा विचार नको करू. पण मारायची गोष्ट हे मारायचं हे अं, वाईट आहे, योग्य नाहीये मारणं गिरणं. हिंसा नाही करा. हो हिंसा नाही, अं, जेवढं समजावून होते तेवढं प्रेमानं तोंडानं समजाव, पण हिंसा काऊन हिंसा काऊन करा? तू मारायला काऊन लावली?
आ चुप राय, चल जास्त नाही मारत. पोलिस थापड तुपड करन भेवाडन आणि जाते तो मग. गेला पाहिजे म्हणून म्हटलं, मग जाऊनच नाही राहिला आणि तू अजून त्याला जेवायला देऊन राहिली. हा केवढी केवढी हुशारी करून राहिली तू, केवढी शायनीपणा करून राहिली तू, जास्त शायनी झाली काय?
आई पण आता कोणी उपाशी दिसलं तर दया येते ना मला, दया आली त्याची म्हणून मी देऊन दिलं. आणि आता मारलं गिरलं ना अजून तो इथंच राहीन, मार मारशीन तरी मग अजून आपल्याच घरी राहीन, मग दया नाही येईन काय?
अहो राहतच नाही तो, पाय नव्हती तिकडच्या तिकडूनच पायते पळते तो. तो मार बी नाही खात आणि तो राहत बी नाही. तू टेन्शन नको घेऊ, चिंता नको करू, तो राहतच नाही. आता पळते तो बरोबर जाते त्याच्या मायपाशी, त्याच्या मावशीपाशी.
काय बा विजय भाऊ, गोल्या दादा आणि रमेश, लागते का माणूस कामावर? लागते का माणूस? येऊ का तुमच्यासोबत? मी येऊ का तुमच्यासोबत? <laughs> <laughs> हा, कल्पेश काय यार, <laughs> आतापर्यंत कामाला जावाची गरज नाही पडली. <laughs> पोरग झालं तर कामाले काय पाठवलं का पोरानं कामाले? जा बाबा कामाले, आता काम करा. आता मले कपडे घ्यावा लागन, मले खेळणे घ्यावा लागन, हं? आता मले शाळेत जावं लागन तर पैसे पैसे पाहिजे असं म्हणलं का पोरानं? नाही नाही नाही, पोरानं नाही पाठवलं. पोरग माय बोलतच नाही अजूनपर्यंत. पोरग बोलत नाही? अरे हे कसं झालं बा कल्पेश भाऊ, आमचे लेकरं तर झाल्याबरोबर बोलायला लागले. हा मले रमेश बाबा असे म्हणे, असं म्हणे माय पोरग. जेव्हा जन्मलं कनी तेव्हाच रमेश बाबा असं म्हणायला लागलं माय पोरग. कल्पेश तो पोरग बोलत नाही म्हणतो. अरे असं कसं रे बा? नाही ना बुवा, बोलतच नाही. आता काय मग, काय दवाखान्यात दाखवून देऊ का त्याले? आता गेल नेलं होतं दवाखान्यात तर ते नाही सांगितलं असं बायानं, ते इंजेक्शन इंजेक्शन दिलं म्हणे. हो कल्पेश, दवाखान्यात नेजो सांगजो माय पोरग बोलत नाही म्हणा. रमेश रमेश काय मजाक घेतो साधा सुद्धा माणसाची मजाक, चुप राय ना. विजय भाऊ एवढा साधा सुद्धा माणूस, लेकरू कधी बोलते ते त्याला माहित नाही माझ्या बोलत नाही म्हणते माझ्या पोरग. हम्म हम्म चालतो, त्याला माहित आहे सगळं. तू तो तू मजाक घेते, तू त्याची मजाक घेतो, काहीतरी माहित नाही का एवढा मोठ्या माणसाला लेकरू कधी बोलते काय बोलते. बरं मग येऊ का विजय भाऊ, येऊ का? कामावर लागते काय? लागत असेल तर न्या बा, नाही तर राहू द्या. अरे पोरो चालले का रे, चालले का कामावर? हं? हो काकाजी, आता निघूनच राहिलो आता. कोण काही काम होतं काय? हो विजय, काम होतं. करान काय माय काम करान काय? थोडंसं एक दोन घंटे लागन, करान काय? कोणतं काम होतं? एक दोन घंटे कोणतं काम आहे तर करून टाकू. आमच्या लायकीचं काम असन तर करून टाकू. नाही रमेश, आपलं गोल्या? हो करून टाकू ना, करून टाकू. कोणतं काम होतं? कोणतं काम आहे काकाजी? करून टाकतो आम्ही, सांगून द्या. काम काम असं आहे तर ते पोरगा तो तिकडे त्याला मारायचं तो तो मग पायात होते असं हे असं असं एवढं काम करून द्या, द्यान का करून सांगा, मी तुमच्या मागं मागं येतो. हं? अरे बापरे, मारायचं काम म्हणजे मग पोलीस केस. एक वेळा गेलो बा पोलीस स्टेशनले, आता डबल हिंमत नाही बा काकाजी पोलीस स्टेशनमध्ये जेलात जावाची. एवढं नाही मारायचं, थोडंसं भेवाडायचं फक्त त्याले, भेवाड्याचं आणि भुक्क्या भाक्क्या मारायचं, जास्त लागलं नाही पाहिजे असं मारायचं सांभाळून. बरं काकाजी ठीक आहे, तर तुमची मुसीबत आहे पुरी करून देतो. त्याला हाकलूनच लावतो त्याले, एक तर मारून नाही तर बोलून हाकलतोच त्याले. आता कुठं आहे कुठं तो आता? आहे आहे तिकडे मागं आहे तो, झाडझूड करून राहिला, शेण काढून राहिला. जा तुम्ही चौघही जण जा तुम्ही, आणि त्याले बैलून फसलून त्याले वावरात घेऊन जा, आणि मी येतो तुमच्या मागं मागं. बरं ठीक आहे बुवा.
बोल ब्रेंडा, कशी काय आली बाबा माठेल्यावर? लय दिवसाची आली. हा <laughs> पावभाजी खातो काय?
नाही ग इंदिरा, पावभाजी नाही खात. मला तू मी म्हटलं होतं ना तुला की ऋतिकला समजावशील, तर त्याबद्दलच तुला तुझ्याशी बोलायला आली मी. की समजावलं का तू ऋतिकला? काय म्हणाला तू? अरे बापा समजावलं मी. हा, रातच्या ना अकरा वाजता गेली होती मी अंधारा अंधारात. हा अंधारात बाहेरच बसला होता बाई अंगणामध्ये. हा, गेले आवाज दिली तर भेला मला कोण होय म्हणून. तर पाहिलं मी म्हणलं मी होय रे बाबू, त्या त्या मावशीची मैत्रीण, भेऊ नको म्हटलं. तर मग असं काय म्हणे, तर समजावली बापा मग. हो का बाई, माझा मुलगा बाहेरच होता का काल रात्रभर? हा बाहेरच होता. तर कोण त्याला अंदर घेईन? तो शामराव भाऊ त्या पोरीचा बाप माय ते घेईन का अंदर? ते तर पहिलेच म्हणे चालला जाय. तर ते तुमचं पोरग जाणून बुजून राहिला तो. हा तर मग गेली मी, समजावली, बोलली लय समजावली लय समजावली, पण पोरग समजायला तयार नाही. तो तर मला डायरेक्ट म्हणायला लागला, म्हणे का मावशी तुम्ही मला काहीच नको समजावा, तुम्ही मला काहीच नको बोला, मी मा मनाने समजून आहे, मला जे काही करत आहे मला माहित आहे, माय मला माहित आहे, असं बोलायला लागलं बाई. मग काय बोलतं, मग मी काय समजावू? हा हो ग ठीक आहे, तो समजत नाहीये, पण तरी तू काहीतरी प्रयत्न केला असणार ना समजावायचा. अरे ब्रेंडा समजावली नाही का मी? लय समजावली तरी बी हा काय बयारपणा करतो असं तसं, त्या तिकडे अमेरिकेत नाही भेटत का पोरी, तू तर चांगला आहे असं तसं खूप समजावले बाबा. मग आखरी म्हणायला लागला का नाही, या मुलीनं माय मन जिंकलं, मा मनात जागा केली जागा केली तर मी सोडणार नाही, मी माझे प्रयत्न करन. मग काय करतो, मग मी नाही बोलली बाबा जास्त, येऊन गेली लगे राहू म्हणलं मग. हा? <laughs> त्या टकल्या ना जेवण तर नसून दिलं, तर कोणी दिलं का जेवण त्याला की उपाशीच आहे? तेवढं माहित नाही बा, जेव्हा खावाचं नाही विचारलं म्या, जेवला का काय म्हणून. मी त्याला समजावले नाही येऊन गेले, म्हणलं असं त्याच्यापाशी त्याची शिदोरी, ते नाही विचारले बाबा म्या. अगं इंदिरा, त्याला भूक वगैरे लागली तर दे ग तू, हं? दे तुला, तू जेवण दे त्याला. आता इकडून गेली म्हणजे तू त्याला अगोदर तू तुझ्या घरी घेऊन जा आणि तू जेवण दे त्याला. हं? हो ग बाई, तू तरी समजावून घे, समजून घे बाई मापोराले, आणि तू जेवण दे त्याले. लागन तर मी जेवढे पैसे होईन तू ये, मी पैसे देऊन देईन तू ये तुले, हजार बाराशे पंधराशे पंधरा हजार वीस हजार किती पाहिजे, एक लाख मी देऊन देईन बाई. पण कनी मा पोराची काळजी घे तिथं जराशी, तूच आहे बाई आता तिथं काळजी घेवाले. तर त्याले घरी नेजो संध्याकाळी, जेवाले देजो, अंग पाय धुवाले देजो बाई त्याले. हा आता मी जेवाले नेईन त्याले तर तो पोरीचा बाप नाही मावर उसरा अजून का तू काऊन सपोर्ट करतो त्याले, तू गावची होय तू काऊन सपोर्ट करतो, असं नाही वा. मग आमचं आमचं गावातलं गावगाड्या गावगाड्यात हे पटवून जाईन मग. हा त्याच्यापेक्षा तुम्ही फोन करा पोराले आणि बोलावून घ्या ना, अजून समजावून घ्या ना जरासं त्याले. नाही समजत आहे ग तो, तो त्याने अगोदरच सांगितलं मला फोन नको करू म्हणे, तर मग कसा फोन करू त्याला? तर तू त्यांच्या लपून, तू जशी काल अकरा वाजता गेली होतीस ना, आजही तशी अकरा बारा वाजता जा, आणि तो दिसेल ना तिथं तर त्याला घरी ने आणि थोडं जेवण वगैरे आंघोळ वगैरे करायला पाणी दे, त्यांच्या लपून दे. हा हा बरं ठीक आहे बाई, पाहतो मी. ब्रेंडा आता तुझ्यासाठी म्हणून करतो हे सगळं. पाहतो मी इकून गेली का पावभाजी घेऊन जातो आणि त्याला पावभाजी देऊन देतो, इथं जेवून घे म्हणून नाही का. अंग धुवाचं बादमध्ये पाहत बसन, एवढ्या रातच्या अंग धुवायला देईन का त्याला? सकाळीच अंग धुवाचं सकाळीच म्हणून त्याला, नाही तर कुठे येरी फेरीवर डुब काढतेच पाणी बाया, कुठे नळ पड राहते तिथं आंघोळ करून घेईन तो. फक्त जेवायचं आहे तर मी इथून घेऊन जाईन, पावभाजी घेऊन जाईन, त्याला देऊन देईन, त्याचं जेवायचं होऊन जाते, एक बॉटल पाणी घेऊन जाईन. हो ग हो ग इंदिरा, तसं कर तू, दे त्याला पावभाजी नेऊन दे त्याला. हा लागलं तर माझ्या हॉटेलमधून मी भाजी पोळी काय ते मस्त पनीर वगैरे मी बांधून देते टिफिन त्याच्यासाठी, तू घेऊन जा ठीक आहे. बरं तसं कर ना मग, तू त्या हॉटेलमधूनच टिफिन देऊन दे, मी पावभाजी देईन त्याला, आणि कोणी पकडून घेतलं तर समजून जातील लोक काही इंदिरानं पावभाजी दिली. तर असं कर ब्रेंडा, त्या हॉटेलातून मला टिफिन आणून देजो, मी घरी जाईन तेव्हा टिफिन आणून देजो, मी त्याला देऊन देईन. आणि तो मग कसं बायना लावू शकते जर कोणी पाहिलं असतं, मावशीने आणलं असं तसं नाही का. हो तसं करते मग. तू पाच वाजता जाते का सहा वाजता जाते? तर तू जाशील तेव्हा मी टिफिन देऊन देते मग तुला. हो मी मी पाच वाजताच जातो आता, पाच वाजता आणून देऊन देतो मग ठेल्यावर इथं आणून देऊन देतो, मी घेऊन जाईन. बरं ठीक आहे, देते मी आणून. हो बाई करा बाई जरा मा पोरासाठी, पण पैशाची काळजी करू नका, पैसे मी देऊन देईन. अहो भाई पैसे कोणाला नाही पाहिजे, तुझे पैसे घेऊन काय करू मी? मी त्याची मदत करेन तेवढंच माय पुण्य होईल, पुण्य लेखून ठेवून देऊ माया. पैसे घेईन तर काय माय पुण्य, पैसे घेणे पाहिजे, टिफिनच देवाचा आहे त्याला देऊन देईन मी. गौरी गोल्या हो गोल्या कुठे उठलाच नाही का अजून? जावातच आहे काय? हम्म गेले ना आई, जेवणही केलं ते ना आणि टिफिन बांधून गेले बी. गेला तो ट्रॅक्टर तर तिथंच उभा आहे, आणि कुठं गेला म्हणतो, तिथं ट्रॅक्टर उभा आहे पण कोणी आहे नाही ट्रॅक्टर जवळ. मी म्हटली का गोल्या झोपूनच आहे काय बा, गोल्याचीच वाट पाहून राहिले काय बा ते सगळे जण. नाही आई घरून तर लय वेळचे गेले, लय वेळचे गेले घरून, अजून गेले नाही का? गावातच फिरत असन मग. काय माहित बापा, दिसलं नाही कोणी, फक्त ट्रॅक्टर उभा आहे, बाकी पोट्टे तर कोणीच नाही दिसलं मुले. हा गोले नाही, कोणी नाही. मग हे पोरं गेले कुठं गडे मग? नाही तर मग असे तर नाही चालले गेले मोटर न ट्रॅक्टरातलं. हो डिझेल गी संपलं असं ट्रॅक्टरातलं, तर ट्रॅक्टर तिथंच उभा राहू दिला आणि ते मोटरनं चालले गेले असन. हम्म लक्षच नाही ठेवत आई हे लोक गाडीवर, डिझेल संपून जाते तरी काही लक्ष नाही काही नाही, मग संपते तर मग असे चालले जातात, तिकून येत आहे तर मग घेऊन येते डिझेल असे आहे. मग असं अर्जंट काम पडलं म्हणजे त्या दिवशी कसं अर्जंट काम पडलं कल्पनाचं डिलिव्हरीचं, तर त्या धनंजय भाऊच्या गाडीत डिझेल नाही, असं अर्जंट काम पडलं म्हणजे मग असं पडते, म्हणून ध्यान ठेवत राहावं लागते गाडीवर, सर्व्हिसिंग डिझेल आहे का नाही आहे सगळं वेळेवर करून घ्यावं लागते. महिन्याची धुवाले टाका, सर्व्हिसिंग वर टाका गाडीचं. हो ना बरोबर तर आहे ना. चला मग व्हिडिओले लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा अजून केला नसेल तर, आणि व्हिडिओले शेअर करा समोर.